आता हे, इकडं मंदिरातून बाहेरून वगैरे दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो मी. इथं खूप गर्दी आहे म्हणून काय बाहेरून दर्शन घेतलं, एखादी दीड तास लागेल. हाय रिक्षा घेतो का? बिझनेस चालवतो बिझनेस. आणि हे मेरा भाचा आहे.
ये मेरी जान है मामा.
तुम्हाला केव्हा मी सांगितलं नाही, आमचा परिचय दिला नाही, आम्हाला भाचा आहे.
ये मेरी जान है.
पूर्ण एकावन्न लाखाचा घोडा आहे बा, राणा नाव आहे याचं. हा सगळ्यात महागडा वाटतं सारंग. घेतोय पण ते तुला म्हातारपणीत कामात येईल बघा. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, तर मी आता जातोय दो सारंगखेड्याच्या यात्रेला. इथून दोंडाईच्याहून सारंगखेडा जातोय मी. पहिले दोंडाईच्याला आत्याकडे जाईल, मग त्याच्यानंतर मी सारंगखेड्याला जाणार आहे. तर चला मग. आता गाडी येते थोड्या वेळात, गाडीमध्ये बसतो आणि मग डायरेक्ट दोंडाईच्याला जातो मी. चला गाडी. आता दोंडाईच्या स्टेशनला उतरलेलो आहे मित्रांनो. आता डायरेक्ट इथून आत्याकडे जातो घरी, जेवण वगैरे करतो आणि डायरेक्ट मग सारंगखेड्याला निघूया. चला म्हटलं आता स्टेशनला उतरलो आम्ही. चला आता इथून सारंगखेडा निघा सारंगखेड्याला जातोय आम्ही. इथून निघालोय गाडीवर. तर आता दहा पंधरा वीस मिनिटात आम्ही पोहोचू. दहा दोंडाईच्याहून काहीतरी पंधरा वीस किलोमीटर आहे. तर तिथं जाऊन सर आम्ही आता सगळी पूर्ण फॅमिली वगैरे आत्या वगैरे आहे सोबत. तर आम्ही आता सारंगखेड्याची जत्रा बघू. चला मग.
आता इथं मंदिरात दर्शन वगैरे घेतोय. आता हे, इकडं मंदिरातून बाहेरून वगैरे दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो मी. इथं खूप गर्दी म्हणून काय बाहेरून दर्शन घेतलं, एखादी दीड तास लागेल. आता बघू डायरेक्ट आता मी जिथं सामान वगैरे विकतात ना तिकडे आम्ही बघतोय आणि मग नंतर पाळण्याच्या ठिकाणी आणि घोड्यांच्या ठिकाणी जाणार आहे आम्ही. आता इकडून मंदिराच्या बॅक साईडने इकडून जिथून मार्केट चालू होतात ना तिकडून आम्ही जातोय. आता काय काय खरेदी विक्रीचं सामान असतं ते बघू, आता घ्यायचं असेल तर घेतो, नुसतं फिरतो वगैरे आणि तिकडे पाळण्यांच्या ठिकाणी आणि घोड्यांच्या ठिकाणी बी जाऊ. चला गाईज मग. इथं आम्ही दोन्ही जण फिरतोय, बाकीचे सगळे फॅमिली आत्या ते मागे आहे. हे बघा आता हा गॉगल आता घेतलेला आहे त्याने.
आता चालू घेतला दोनशे रुपयाचा घेऊन आणि लगेच युट्यूबला आम्ही लगेच टाकणार आहे आणि सर्वांनी बघायचं.
हम्म
ते जळगावचे मामा आलेले तिथं अं, सारंगखेडा यात्रा बघण्यासाठी स्पेशल वेळ काढून भरपूर त्यांचा आभार आहेत आम्ही की ते आमच्या यात्रा बघायला आलेले सारंगखेड्याच्या म्हणून.
हाय रिक्षा घेतो का? बिझनेस चालवतो बिझनेस मग चांगली आहे ना. शो रुपया हो महाराज भाऊ ए बाय. आता इथं मध्ये पाहायला जातोय मी.
तर इथं सारंगखेड्याला इथं जिथे म्हणजे घोडे वगैरे जे फिल्म सिटीपर्यंत जातात ना, तर इथून सारंगखेड्यातून अं, वर्षातून एकदा जत्रा असते. तर इथून सगळे फिल्म सिटीवाले इथून किंवा ज्यांना काही छोटे मोठे जे घोडे लागतात तसे तर घेऊन जातात ते. तर आता बघू, पूर्ण जत्रा वगैरे बघतोय मी, तर चला मग. तिकडे आता इथं हे घोड्या घोड्यांची इथं स्पर्धा वगैरे काहीतरी चालू आहे मित्रांनो. आणि इकडे अश्विन भेटलेला आहे बा समोर, तो अश्विन आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो मी. अश्विन उभा आहे, अश्विनला भेटायला आलाय मी इथे. तो इथं <laughs> तो केव्हापासून ओरडत होता की आला नाही म्हणे, म्हणून मी इकडे आलो आहे. आता इथं थोडा वेळ फिरतो मी याच्यासोबत. बाकीची फॅमिली तिकडे सोडून आलोय मी याच्यामुळे. इथं रस वगैरे पिता मी बा.
अरे भाई, अरे बाप, अरे तेरी.
अरे तिकडे तो तिकडे तो घोडा एकदम उंच अं, हे बा जम घेतोय बा. हे बा, हे बा, इथं इतक्या प्रकाराचे घोडे डायरेक्ट अक्षरशः म्हणजे आपण विचार सोळाशे घोडे आहे.
सोळाशे घोडे इकडे, सोळाशे.
हे बघा.
तुला आपण जाऊ तोपर्यंत समजून जाणार.
यश.
समजे घोडा भारी पण.
याने खूप मोठी जम घेतली. हा जो घोडा आहे तो समोरून याने एकदम.
ॲग्रेसिव्ह आहे तो, जातीवंत घोडा होतो.
हे पा
इसको ले, इसको ले, इसको ले.
बा, पूर्ण किती मंडपामध्ये सगळ्या प्रकारचे इथून पूर्ण घोडे बघा, छोटे मोठे सगळे डायरेक्ट. <laughs> आता हा पूर्ण अं, पूर्ण व्हाईट घोडा आहे हा.
नुकरा.
नुक नुकरा ना? हा.
म्हणजे त्याची ब्रीड आहे ती.
पूर्ण एकावन्न लाखाचा घोडा आहे बा. राणा नाव आहे याचं. हा सगळ्यात महागडा आहे वाटतं सारंगखेड्यामध्ये या जत्रेमधला ना. नाही कारण त्याच्यात टाकून घेतला डायरेक्ट.
हिने असं केलं.
इकडे छोटे पिल्ल पण आहे बघा इथं, त्यांचेच वाटतं ते. तर ब्लॅक होय आणि दोन व्हाईट आहे. घोडे घोडेचे पूर्ण डायरेक्ट सगळ्या ठिकाणी. आता आम्ही दुसरी ठिकाणी जातोय.
हम्म, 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 हम्म. किती प्रकाराच्या घोड्याने सगळे कलर भेटतील तुम्हाला, छोटे मोठे सगळे, स्वस्त पण आहे आणि महाग पण आहे, तेवढं टॅलेंट पण आहे त्या घोड्यांमध्ये.
तीस हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पस्तीस हजार ते एकावन्न लाखापर्यंत आहे इथं घोडे.
इसका नाम क्या है भाई? तिलक राज. इसका
दो साल का है भाई, चौबीस महीने का.
चौबीस महीने का. बेचने लाए फिर किस दिखाने के लिए लाए हो आप?
सेल के लिए भी है भाई, दिखाने के लिए भी है.
क्या बोल रहे इसका?
ओ भाई, तीन इक्यावन बोल रहे हैं, तीन इक्यावन.
तीन इक्यावन. हाइट?
हाइट होगी बाकी तिरसठ है, तिरसठ, बासठ प्लस तिरसठ है.
तिरसठ. इसकी?
इसकी इकसठ है भाई, इकसठ हो गया.
इकसठ है, फिर भी बढ़िया है.
वो भी वो बच्ची है भाई, वो भी सब सोलह सत्रह महीने की बच्ची है.
ये गर्म क्यों हुआ इतना ये तो? और ये पूरा दो साल का, चौबीस कंप्लीट है इसका.
दो साल.
घर का या फिर बाहर से लेके आए थे?
घर का ब्रीड है.
घर का ब्रीड. राइडिंग करते हो क्या इस पे? वो नहीं ना अभी तक.
राइडिंग नहीं है भाई, अभी बच्चा है ना भाई.
हाइट अच्छी कर ली इसलिए पूछ लिया मैंने.
तो भाई माँ बाप ऐसे लाइन वाले, हाइट वाले, देवली लाइन से,
लाइन वाला है, देवली लाइन से.
माँ बाप हाइट वाला है तो भाई हाइट हो गया.
चालू चालू. इसको क्या मांग रहे हो भैया?
तीन लाख एकावन्न हजार.
किती?
तीन लाख एकावन्न हजार.
तीन लाख एक्कावन्न हजार का?
हा घोडा तीन लाख एकावन्न हजाराचा आहे. हा काहीतरी चोवीस महिन्यांचा आहे. हम्म, चलो बाय. इथून घोड्यांचा बाजार संपलेला आणि इथं जे घोड्यांच्या व- जे अ, दोरी वगैरे जे असतात, बाकीचं जे सजावट सामान ते इथं भेटतं मित्रांनो. आणि इकडे असं रस वगैरे प्यायचा का, इथे सगळं पूर्ण ग्राउंड आहे. तिकडे जी जत्रा आहे, ग्राउंड आहे. इथं पूर्ण घोड्यांची कॉम्पिटिशन वगैरे जी असते, पूर्ण चेकअप वगैरे होतं इथं. अश्विन सांगणार तुम्हाला आता, बरोबर की नाही अश्विन? मग आता सांगा.
बुट, कॅप.
हे बघा इथं कॅप वगैरे आहे. अजून हे बघा इथे पूर्ण सीट वगैरे जे घोड्यावरचे जे घोड्यावर लागणार वस्तू सजावटीच्या त्या पूर्ण आहे. आणि अश्विनने माझ्यापेक्षा जास्त पाहिलेलं आहे. याच्या आधी तो येऊन संग गेलेला आहे मित्रांनो. तर हे बघा इथं आता काठ्या पण आहे बघा.
तो मागे आमचा मोबाईल टाकला.
आता हा काठ्या घेतोय आणि ते तुला म्हातारपणीत कामात येणे.
घोड्यांच्या आकाराच्या काट्या आहेत.
हा बघा
येडा आहे तू. अरे ती कोण आहे?
हा, घोड्यांची आड आहे, सॉरी.
ट्रेन करा.
आणि ते कसं त्याला असं राऊंड शेप दिलेला आहे बघा इथं असा. तर मला वाटलं ते खाली टेकायच्या वगैरे अश्विनला कामात येईल, म्हटलं आतापासून घेऊन ठेवू. खरं अश्विन?
हम्म
म्हणून सांगतो, माझ्यासोबत राहत जाय, लवकर लवकर चालता बी येतं आणि खूप सारं पाहता पण येतं. बस, बाकी मी आता याच्या पुढे काही बोलत नाही कारण
शाल घालून सत्कार करून होता, शाल पडत.
अरे इथं किती टाइमपास करता, किती फिरण्यासारखे, अक्षरशः ते पाळणे वगैरे सगळे बघा इथं. ए काय इथं टाइमपास, ते घोडे.
पाण्यात तर बसत नाही फोन तू का बरं का?
हा बसतो ना, हिंमत केली तू, तू सोबत असला तर काय आहे? आपल्याला जास्त हा मोटिवेशन पाहिजे सोबत, म्हणजे कसं जाऊ तर सोबतच जाऊ ना, एकट्याला कशाला घेऊन जायचं.
मोटिवेशन पाहिजे.
मग आता वा लगेच चेहरा कसा उतरला त्याचा. <laughs>
एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
जोडून येते रेशम गाठी मन धागा धागा. इथे बघा आता, आणि एक्झिट पॉइंट आता इथं आलेलो आहे.
So here we are in exit the vlog.
आता डायरेक्ट मी आता तिकडच्या साईडला जाणार. इथं जे पाळणे वगैरे आहेत तिथं फॅमिली वगैरे आहेत गेलेले. आता बघतो कसं जायचं. आता या भाऊंला विचारतो आणि भाऊ चालले आता त्यांच्या गावाला ना ते इकडे. पण तू काळा काळा काय येतोय रे? हा सूर्य इकडून आहे ना, म्हणून असा येतो काळा काळा तो.
करने वाली जनता से मालूम करेंगे, इंक्वायरी करेंगे, पूछताछ करेंगे, कैसा खेल, कैसी कमाल, कैसी।
बोलणार आहे हा नको रे, मारे कर नंतर.
अरे को डेंजर इथे पाहिलं, डायरेक्ट नाईन्टी डिग्री होते डायरेक्ट. हे पाय, अरे बाप, हे पाय पूर्ण गोल फिरतोय डायरेक्ट इथे बघा. हे
गोल नाही, पूर्ण गोल फिरतो ते डायरेक्ट खाली पडतो.
हे
अरे बा!
बेकार जबरदस्त फिरतोय ते डायरेक्ट गोल. अजून हे इकडे हे बघा, हे एक अजून वरती चाललंय. तेव्हा तेव्हा परत गोल फिरायला लागलं ते. हे पण गोल गोल फिरताना डायरेक्ट जोरात खाली येत आहे. आता एक वेगळं आहे अजून. आता हे चालू झालेलं आहे बघा, हे कसं गोल गोल फिरतंय खतरनाक डायरेक्ट. अरे बा, डायरेक्ट आता इथलं पानं वगैरे झालेलं आहे मित्रांनो.
हो भाई.
आणि इथं काही जास्त झोक्यात वगैरे मी बसलेलो नाहीये.
हो भाई, भाई.
फक्त जे गाडी गोल गोल मध्ये फिरते ना आणि तिथं लोक बघतात, तिथे आम्ही फक्त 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 तिथं हे जाऊन आले.
गोल गोल राणे.
मी तिकडे घोड्यांच्या ठिकाणी होतो तर.
हाय मेरे दोस्त, आ जाओ तुम भी सारंगखेड़ा यात्रा देखने के लिए, बहुत मजा आएंगे.
बहुत मजा आएगा. आणि
जिंदगी का मजा सारंगखेड़ा घोड़े में.
आणि ज्याला हौस असेल त्याने फक्त त्या झोक्यांमध्ये बसावं बस. बेकार काम आहे डायरेक्ट. आणि हे मेरे भाचा आहे.
ये मेरी जान है मामा.
तुम्हाला केव्हांचं मी सांगितलं नाही, आमचा परिचय दिला नाही. हा माझा भाचा आहे.
ये मेरी जान है, मेरे मामा मेरी जान है.
मी याला बिनजबरी घेऊन आलोय. अचानक प्लॅन ठरला, म्हटलं बाबा मला यायचंय सारंगखेड्याला. बाकी फॅमिलीला पण यायचं होतं, पण बाकीचे येऊन सण चालले गेले. बाकी ताईला घेऊन आलोय सोबत मी. याला म्हटलं जॉबवरनं सुट्टी काढ अर्धी, आणि अचानक प्लॅन केला आहे. पण तो म्हणे उद्या जाऊ म्हणे. म्हटलं नाही, आजच करायचंय म्हटलं डायरेक्ट. आज शनिवार आहे, करून घे म्हटलं, चल पाहायला जाऊन येऊ डायरेक्ट. चला गाईज मग.
नहीं ना मामा जान, इधर से जाएंगे ना.
नाही रे बाबा. टंग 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 टंग. केवढं खतरनाक आहे मित्रांनो ते. डायरेक्ट वरती जाऊन स्ट्रेट होता ते, डायरेक्ट असं लांब थांबतं ते डायरेक्ट.
माणसाला उलट करतोय ते.
माणसाला उलट करता अक्षरशः डायरेक्ट. माणूस उलटा असतो पूर्ण डायरेक्ट. इथून आता हे पूर्ण पाण्यात व जत्रा वगैरे झालेली मित्रांनो. तर आता डायरेक्ट आम्ही पुढच्या साईडला जातो. चला मग.
काय ना.
वगैरे पाणी झालेली मित्रांनो. सगळीकडे सगळ्या ठिकाणी फिरून आलो. आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. Bye guys.